श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. महिलांनो, रक्षाबंधन येणाऱ्या एकोणीस तारखेला एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनची आपल्या चॅनलवर मी बरीच माहिती मागच्या वर्षी पण टाकली होती आणि यावर्षीसुद्धा टाकणार आहे. तर रक्षाबंधनाविषयीच मी महत्त्वाची माहिती देणार आहे. जेव्हा आपण भावाला राखी बांधतो तेव्हा राखी बांधताना आपण ताटामध्ये अशा महत्त्वाच्या आठ गोष्टी, अशा आठ वस्तू आहेत त्या आपण ठेवायलाच पाहिजेत. जेव्हा आपण भावाला राखी बांधतो तेव्हा आठ वस्तू कोणत्या महत्त्वाच्या आहेत आणि आठ वस्तूचं कारण काय आहे, त्या आठ वस्तू ठेवल्यानंतर प्रत्येक वस्तूचं काही ना काहीतरी एक त्यामागचं एक रहस्य असतं, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. जेव्हा तुम्ही राखी बांधाल, जेव्हा तुम्ही रा भावाला राखीचं ताट तयार करणार, त्या ताटामध्ये आवश्यक अशा काय काय वस्तू असाव्यात त्याबद्दल आपण माहिती घेऊया. चला तर मग पूर्ण व्हिडिओ पहा, सविस्तर माहिती देणार आहे. तुम्हाला लक्षात येतील यापैकी तुम्ही एखादी वस्तू विसरतात का, त्यासाठी मी आठवण करून देते. तर सर्वात पहिले एक नंबरवर कुंकू, हे सर्वांना माहीत आहे. कुंकू कुंकू का असतं तर कुंकू बहीण भावाला कुंकू लावते, ते कुंकू लावलेलं जे सूर्यग्रहाशी भेटतं आणि प्रार्थना करते की भावाला येणाऱ्या वर्षात सर्व प्रकारची कीर्ती आणि यश मिळो, म्हणून ताट राखीच्या ताटाला ताटामध्ये आपण कुंकू ठेवतो. आणि सर्वात सुरुवात आपण भा आपल्या भावाला राखी बांधायच्या पहिले कुंकाचा एक टिक्का लावतो. ते कुंकू का लावतो? ते सूर्यग्रहाशी भेटतं आणि प्रार्थना करतो. आता दुसरं आपण ताटामध्ये काय ठेवतो? अक्षदा ठेवत असतो. अक्षदाचं मागचं रहस्य काय आहे? तर अक्षदा ताटामध्ये ठेवण्याचं कारण हे आहे की पूजेत अक्षदा सर्वात शुभ मानल्या जातात आणि बहीण भावाला जेव्हा कुंकूवर अक्षदा लावते, जे शुक्र ग्रहाला भेटत असतं, शुक्र ग्रहाला ज्याच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह असेल त्याच्यासाठी खूपच शुभ असतं हे, तर ते शुक्र शुक्र ग्रहाला भेटतं आणि प्रार्थना करते की माझ्या भावाच्या जीवनात सर्व प्रकारचे शुभ येवोत आणि प्रत्येक कामामध्ये यश येवो आणि पूर्ण मंगलमय हो आणि आमच्यात सदैव बहीण भावामध्ये प्रेमाचं नातं असंच टिकून राहावं, म्हणून पूजेच्या राखी बांधांच्या राखी बांधण्याच्या ताटामध्ये अक्षदा आवर्जून असाव्यात. आता नंबर तीन, तिसरं म्हणजे नारळ. आपण नारळ हमखास ठेवतो, तर नारळ का ठेवावे, नारळाच्या मागची काय कथा आहे, काय रहस्य आहे? तर नारळ याला पूजेत श्रीफळ म्हणतात. जेव्हा बहीण भावाला फळ देते ते राहू ग्रहाशी भेटत असतं.
ते राहू ग्रहाशी भेटतं आणि याचा अर्थ येत्या वर्षभरात माझ्या भावाला सर्व प्रकारच्या सुखसोयी मिळाव्यात, त्याचे सर्व कामं जे रखडतात ते न रखडतात सुखसोयी सोप्या पद्धतीने व्हाव्यात. म्हणून आपल्या नारळा आपल्या ताटामध्ये रक्षाबंधनच्या ताटामध्ये नारळ आवर्जून ठेवावा. आता नंबर चार, रक्षासूत्र म्हणजे राखी. राखीचं कारण काय आहे तर रक्षासूत्र हे नेहमी उजव्या हाताच्या मनगटावरच बांधावे. हे मंगल ग्रहाशी संबंधित आहे आणि जे म्हणते की बहीण ही की बहिणीची प्रार्थना आहे, ही एका बहिणीची प्रार्थना आहे की भगवान भावाने सर्व प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अडीअडचणीपासून तिच्या प्रत्येक पाठीशी तिचं रक्षण करावे, सुखात दुःखात तिच्यासोबत राहावे, म्हणून रक्षा रक्षासूत्र म्हणजे राखी. हे झालं चार. आता पाच नंबरला येतं मिठाई. आता मिठाई का, तर बहीण आपल्या भावाला मिठाई मिठाई खाऊ घालते, पण जी गुरुग्रहाशी संबंधित आहे. लक्ष्मीचा आशीर्वाद भावावर असो, भावाची मुले आणि वैवाहिक जीवनही त्याचं सुखकर असावे आणि भावाच्या घरातील सर्व कामे सुरळीत पार पडू दे, अशी ही बहिणीची मनापासून माता लक्ष्मीला प्रार्थना असते. म्हणून रक्षाबंधनच्या ताटामध्ये मिठाईचा बॉक्स आपण ठेवतो. आता सहा नंबरला आहे दीपक, म्हणजे दिवा आपण प्रज्वलित करतो आणि आपल्या भावाचं औक्षण करतो. तर दीपकचा अर्थ काय आहे? नंतर बहीण भावाला दिव्याने ओवाळते, जी शनी आणि केतू ग्रहाशी भेट देते आणि याचा अर्थ की असा की माझ्या भावाच्या जीवनात जेवढे येणारे स रोग आहेत ते सर्व रोग आणि संकट दूर होवो, मी अशी शनी देवाला आणि केतू देवाला प्रार्थना करते. दीपकचा अर्थ असा होतो. आता सात नंबरला आहे पाण्याने भरलेला कलश. आपण ताटामध्ये एक छोटासा पाण्याने भरलेला कलश ठेवत असतो. त्याचं रहस्य काय आहे तर नंतर पाण्याने भरलेला कलशाने भावाची पूजा करा, जे चंद्रासारखं असेल आणि चंद्रासारखं असेल आणि त्यामध्ये बहीण भावाला बहीण प्रार्थना करते की माझ्या भावाच्या आयुष्यात नेहमी मनःशांती राहो, त्याचं मन प्रसन्न हसत आणि हमेशा शांत राहो, त्याच्या मनाला शांती मिळो, अशी ती बहीण कलसाला प्रार्थना करते. म्हणून आपल्या राखी बांधण्याच्या ताटामध्ये कलस हमखास ठेवावा. आता आठ नंबरला काय असावं? आठ नंबरला भेटवस्तू असते. तर भाट भेटवस्तू म्हणजे काय? आता एवढ्या ह्या सात वस्तू मी सांगितल्या, या सात गोष्टीमध्ये तुमच्या बहिणीच्या आशीर्वादाने तुमचे आठ ग्रह जे आहेत ते आठ ग्रह शुभ आहेत. आता नववा ग्रह आहे तो म्हणजे बुध, आणि बुध ग्रह हा भगिनी ग्रह मानला जातो. आणि आता तुम्ही तुमच्या बहिणीला जी भेट द्याल त्या <coughs> सॉरी तुमचा बहिणीला तुम्ही जी भेट द्याल तुमचा ग्रह बुध शुभ होऊन फळ देईल आणि तुमच्या व्यवसायामध्ये येणारा बुध ग्रह आहे तो बुध ग्रह तुम्हाला बहिणीचा प बहिणीचा किंवा भावाचा आशीर्वाद मिळाल्यास तुमच्या व्यवसायात वाढ होते असे म्हटले जाते. आणि त्यामुळे तुम आपल्या बहिणीला नेहमी भेटवस्तू द्या आणि तिचा आशीर्वाद घ्या. कधीही आयुष्यामध्ये कितीही बहीण लांब राहिली तर रक्षाबंधनला आणि भाऊबीजला वर्षातून एकदा तरी प्रत्येक भावाला माझी विनंती आहे, वर्षातून एकदा रक्षाबंधनला आणि वर्षातून एकदा दिवाळीला, म्हणजे वर्षातून दोन वेळा कितीही काम असू दे वेळात वेळ काढून आपल्या बहिणीची भेट द्या, भेटा आणि तिला भेटवस्तू अशी द्या की ती कायम तिच्या जवळ राहावी आणि लक्षात राहावं. तिचा भरभराटून आशीर्वाद घ्या. तुमच्या घरामध्ये कधीही कशाची धनधान्याची वस्तूची, बायकोकडून प्रेमाची, मुलांकडून प्रेमाची, पूर्वजांची जे पूर्वज जे आहेत पितृदोष असतो तर त्या पितृदोषांची जे आठ ग्रह आहेत त्या आठ ग्रहाची शांती होते आणि आपल्याला पूर्ण ग्रह शांती झाल्यामुळे सर्वांचा आशीर्वाद मिळतो. आणि मेन म्हणजे बहीण ही आपल्या घरातली मुलगी असते आणि आपल्या घरातली मुलगी म्हणजे ही माता लक्ष्मी असते. तर माता लक्ष्मीसारखाच बहिणीचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहावं आणि तिचा जो बांधलेला धागा आहे म्हणजे रक्षा रक्षाबंधनची जे राखी आहे तर ती कायमची तुमच्यासोबत असावी आणि तुमच्यासोबत राहावं, तुमच्या मनाला सुखशांती राहावं आणि तुमच्या जिंदगीतले सगळे दुःख दूर व्हावं अशी प्रार्थना करते.